मराठी व्याकरण शब्दांच्या जाती अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. प्रश्न आहे, जो जे वांचिल तो ते लाहो, आणि तुम्हाला विचारलेला आहे अधोरेखित शब्दांच्या जातीचा प्रकार कोणता. इथे जो आणि तो यांना अधोरेखित केलेलं आहे. मग हे कोणते आहे? चार पर्याय दिले आहे, दर्शक सर्वनाम, सर्वनामिक विशेषण, गुणवाचक विशेषण आणि संबंधी सर्वनाम. आता जो आणि तो हे काय आहेत? तर दर्शक सर्वनाम नक्कीच नाही आहे. जो आणि तो ह्यांचा एकमेकांशी काय आहे? संबंध आहे, त्यामुळे ते संबंधी सर्वनाम आहेत. कारण विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आणि सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम असे म्हणतो. मग इथे जो आणि तो हे कर्ता आहेत, म्हणजे जो आणि तो हे दोन्ही एकच आहे, म्हणजे आलं लक्षात? कारण दर्शक सर्वनाम म्हणजे दाखवणारा, हा तो ह्याला आपण दर्शक म्हणतो. तर संबंधी म्हणजे एकमेकांशी संबंध असणारा.